जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार मित्रांनो, मी आबा वाघमोडे स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता सध्या आपण पाठीमागं रिसेंटलीच एक रायगड पाहिला आणि मित्रांनो आज पाहणार आहोत आपण कोकणामधील म्हणजे हर्णे बंदर येथील प्रसिद्ध जे सुवर्णदुर्ग आहे ना, आणि मराठा साम्राज्यातील आरमार, मोठे आरमार होते ना, त्याच्यातील हा एकमेव आणि जबरदस्त असा सुवर्णदुर्ग पाहणार आहोत. या सुवर्णदुर्गाचा इतिहासही मी तुम्हाला पुढे सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की राहा. तर आता मी येऊन पोचलेलो आहे हर्णेमध्ये, जसं आपण पाहिलं, आणि इथून आता आपण जाणार आहोत बोटीने. सध्या आपण हर्णे बंदरामध्ये जे आहे ना, खूप मोठं असं मच्छी मार्केटचं बंदर आहे ना, तिथे आलेलो आहे. आणि हे पाहू शकता की इथं आपल्याला जो समोर दिसत आहे तो हा आहे सुवर्णदुर्ग. तर आपण इथे जाणार आहोत. या दुर्गाची विशेषता म्हणजे हा पूर्णपणे हा जो कातळ म्हणजे खडक आहे ना, याच्या वरती बांधलेला आहे. बाकीचे जर आपण मुरुड जंजिरा वगैरे जर ते पाहिलं ना, तर ते पाण्याच्या खाली आपण खोदून त्यांनी बांधकाम केलेलं होतं. याचा इतिहास सुवर्णदुर्गाचा हा खूप वेगळा आहे, तो आपल्याला थोड्या वेळात लगेचच समजेल. आता इथून जाण्यासाठी आपल्याला बोटीची सुविधा असते, पण बोट आत्ता सध्या फेरी मारायला गेलेली आहे, त्यामुळे आपल्याला ते रिटर्न येऊस तर आपल्याला वेट करावं लागणार आहे. तर बघू आता काय होते पुढे.
मित्रांनो, सुवर्णदुर्गाच्या रक्षणासाठी अजून दोन किल्ले म्हणजे गोवादुर्ग आणि कनकदुर्ग आपल्याला पाहायला मिळतात. सध्या गोवादुर्ग येथेच आहे. किल्ल्याची पडझड ही जास्त प्रमाणात झाली आहे. मित्रांनो, सुवर्णदुर्गला जाण्यासाठी कनकदुर्ग येथून आपल्याला बोटीच्या साहाय्याने जावे लागते. तर आता आपण बोटीच्या साहाय्याने सुवर्णदुर्गला जाऊ.
तर मित्रांनो सध्या पोहोचलेलो आहे सुवर्णदुर्ग पाहायला. सुवर्णदुर्ग पाहण्यासाठी आपल्याला बोटचा वापर करावा लागतो आणि बोटचा वापरामध्ये आपल्याला येण्या जाण्याचे ते प्रत्येकी 200 रुपये घेतात. तर आता इथून पुढे गेल्यानंतर आपण आता सुवर्णदुर्गाची पूर्ण माहिती बघणार आहोत की काय आहे, कसं आहे आणि सरखेल कान्होजी आंग्रे हे नाव हे इथं कसं पडलं, ते आपण याची पूर्ण डिटेल्स बघणार आहोत.
सुवर्णदुर्ग बऱ्याच इतिहासकारांचं म्हणणं आहे की हा पहिल्यांदा शिलाहार राजा याने बांधला होता, त्याच्यानंतर विजापूरकरांकडे आला, पण 1660 नंतर हा स्वराज्यामध्ये सामील झाला. मित्रांनो, हा किल्ला इतर किल्ल्यांपेक्षा वेगळा आहे कारण
बाकीचे जर तुम्ही किल्ले किंवा गड पाहिले ना, तर तो जे समुद्रातील असतात ना, तर ते पूर्णपणे म्हणजे पाण्याच्या जवळच असतात, एकदम जवळ. पण आपल्याला इथून पायऱ्या चढून गेल्यानंतर 30 ते 35 पायऱ्या चढून गेल्यानंतर आपल्याला सुवर्णदुर्ग पाहायला भेटतो. म्हणजे ही सभोवताली जी तटबंदी आहे ना, ती जवळपास पडतच आलेली आहे, म्हणजे पूर्ण म्हणजे समुद्राच्या तिथं असल्यामुळे. आणि तुम्ही पाहू शकता ही जी तटबंदीची जी लेवल आहे ना, ती कातळापासून वरती बांधलेली आहे म्हणजे, आणि बाकीचे जे असतात ना ते खाली असते. तर आता आपण पोहोचतोय हे सुवर्णदुर्गाचं जे महाद्वार आहे ना तिथे.
मित्रांनो, जरी हा दुर्ग शिलाहार राजाने बांधला असेल तरी पण या बांधकाम हे आपल्याला शिवकालीन पाहायला भेटते, कारण की पूर्वीच्या काळी शत्रूने आक्रमण करू नये म्हणून गोमुखासारखी संरचना बनवणे हे फक्त शिवकालीन वेळेतच आपल्याला पाहायला मिळते.
सुवर्णदुर्ग मराठा आरमारातील हे एक आरमार. महादरवाजाजवळ आपल्याला अत्यंत सुंदर असे कोरीव शिल्प मारुतीरायाचे पाहायला भेटते आणि मारुतीरायाचे खूप छानपैकी असं दर्शन झाल्यानंतर लगेचच आपल्याला पायरीवरती कासवाचे दर्शन होते. येथील पायरीचे विशेष हे खूप वेगळे आहे. त्यानंतर आपण महादरवाजातून आता आल्यानंतर आपल्याला देवळी पाहायला भेटते. मित्रांनो, विशेष म्हणजे की ओसाड आणि अत्यंत बिकट अवस्था झालेली आहे, पण आपले शिवभक्त येथे आपल्याला भेटले आणि हे शिवभक्त 2 दिवसापासून कशाची न आशा करता किल्ल्याची डागडुजी करत होते. हे काम फक्त त्यांचेच नाही, हे काम सर्व शिवभक्तांचे आहे. त्यामुळे प्रत्येकाने सहकार्य केले पाहिजे आणि आपल्या महाराजांचे किल्ले नुसते पाहण्यासाठी नाही तर ते जतन व्यवस्थित ठेवण्यासाठी आपण सर्वांनी मदत केली पाहिजे. त्यानंतर येऊन पोहोचतो आपण दुर्गाच्या आतमध्ये. आतमध्ये आल्यानंतर आपल्याला पाहायला भेटेल की प्रत्येक ठिकाणी नुसती काटेरी झुडपेच आहेत.
आपण पाहत आहोत की जे जलदुर्ग म्हणजे सुवर्णदुर्ग आहे ना, तिथे एवढी पडझड झालेली आहे ना, ती बेमाप प्रमाणामध्ये पडझड झालेली आहे. काहीसुद्धा अवशेष शिल्लक राहिले नाहीत. एवढे आपल्या महाराष्ट्रामधील बिकट अवस्था आहे. आणि आपले महाराष्ट्र शासन म्हणजे नवीन नवीन योजना आणतं. कशाला नवीन नवीन योजना आणताय? जे आहे त्याचं संवर्धन करा ना अगोदर, आणि त्याच्यानंतर मग बाकीचं करा ना. तर इथे पाहण्यासाठी आपल्याला चोर दरवाजा, पाण्याच्या टाक्या आणि महादरवाजा आणि अजून एक 2-3 पॉईंट आहेत. तेवढं जर पाहिलं तर त्याच्यानंतर आपल्याला दुर्गामध्ये पाहण्यासारखं असं काही शिल्लक राहिलेलं नाही. फक्त झाडी, जंगल वगैरे एवढंच राहिलेलं आहे. म्हणजे इथे आपल्याला जुन्या काळातील इथं कुंड्या वगैरे पाहायला भेटतात की म्हणजे काय शस्त्र वगैरे ठेवण्यासाठी, किंवा ह्या ज्या चऱ्या आहेत ना, ते शत्रूंपासून संरक्षण, म्हणजे शत्रूंपासून काय की या चऱ्यातून आपल्याला पाहता येत होतं की दूरपर्यंतचा आपल्याला प्रदेश पूर्णपणे दिसत होता. म्हणजे जरी इंग्रजांनी आक्रमण ह्याच्यातून समुद्रातून केलं ना, तरी याच्या चौफेर आपल्याला हे पाहता येत होतं. म्हणजे पण आता सध्या म्हणजे गडावरती आताच्या सध्याच्या कंडिशनला म्हणजे हे जे पूर्ण तटबंदी आहे ना, त्याला पूर्ण झाडांनी एवढं विखळून टाकलंय ना, त्यामुळं बेमाप म्हणजे हल्ली झालेलं आहे. हे पाहू शकता इथं असं छोटं होल आहे, याच्यातून जरी शत्रू हा तटबंदीवरून वरती चढत आला तर याच्यातून तेल ओतलं की ते पडलं जात. म्हणजे असे एक अशापैकी बराच मोठा म्हणजे 4.5 एकरामध्ये पसरलेला हा सुवर्णदुर्ग आहे. पण ह्या सुवर्णदुर्गाची एवढी पडझड झालेली आहे, त्यामुळं अजून इतिहासकारांना पण समजलं नाही की काही गोष्टी कुठल्या गोष्टी कुठे आहेत. फक्त आपल्याला हे पुढं पण एक पाण्याची टाकी पाहायला भेटते आणि त्याच्यासमोर आपल्याला हा चोर दरवाजा पाहायला भेटतो. तर आता तिकडे म्हणजे ह्या पूर्ण समुद्राचं रक्षण करणारा हा जो सुवर्णदुर्ग होता, मराठा आरमारातील खूप मोठा असा हा किल्ला होता. हे पाहू शकता परत एकदा, यातून असं तेल ओतलं म्हणजे घसरणाऱ्या वस्तू वगैरे ते टाकल्या जायच्या, म्हणजे येणाऱ्या लोकांना शत्रूला त्रास होईल त्याचा. काहीतरी विशेष पाहण्यासारखं आहे ते आपण आतमध्ये जाऊन बघूया. इथं आपल्याला महत्त्वाचं काय माहिती आहे का, ही पण एक खोलीच आहे, म्हणजे त्यांच्या ह्याच्यातलं असेल. आणि ही आहे एक पाण्याची टाकी. तुम्हाला एवढं सगळ्या गोष्टी फास्ट दाखवण्याचं एकच रिझन आहे की आपल्याला टाईम खूप लिमिटेड दिलेला असतो. म्हणजे बोटवाले असते ते एकच तास टाईम असतो, यायला 15 मिनटं, जायला 15 मिनटं, आणि फक्त गड किल्ल्यावरती सफारी करण्यासाठी अर्धा तास असतो. त्यामुळे आपल्याला पटपट सगळ्या वस्तू पाहावं लागतात. पाठीमागच्या साईडला एक तटबंदी आहे, तिथून पण आपल्याला रोड आहेत. म्हणजे त्या काळातील म्हणजे एक खूप विशेष असं वेगळं बनवलेलं होतं ते. पण झाडांनी वगैरे याची खूप बिकट अवस्था झालेली आहे. पाहू शकता किती म्हणजे तलावांचं घाण पाणी म्हणजे एकदम दूषित होऊन गेलेलं आहे. म्हणजे तरी पण आपले जे शिवभक्त आहेत त्यांनी खूप चांगल्या पद्धतीचं काम या सुवर्णदुर्गावरती करायला चालू केलेलं आहे. त्यामुळे आपल्याला परत ज्यावेळेस तुम्ही भेट द्याल त्यावेळेस एक चांगलं काहीतरी तुम्हाला पाहायला भेटेल. आपल्याला अवशेष म्हणजे फक्त ही जागा फक्त इथं आखून ठेवलेली आहे एवढंच आपल्याला पाहायला भेटतंय. त्याच्या व्यतिरिक्त इथे दुर्गावरती आपल्याला काही बाकीचं काहीच नाही, सगळ्या गोष्टींची पडझड झालेली आहे, एवढं म्हणजे हे झालेलं आहे. त्यामुळे आपल्याला काही असं पाहण्याजोगं अजून तरी काही दिसत नाही आहे. तर आता आपण बघू चोर दरवाजा कुठे आहे ते बघू. पुढं पाहिलेला तो महादरवाजा होता आणि हा जो आहे तो चोर दरवाजा. आता याची तटबंदी मोठी आहे आणि इथे गोल आकाराचं म्हणजे का खड्डा केला आहे त्याचं काही अजून कोणाला समजलेलं नाही. पण जो आपण या मार्गातून जाणार आहे तो आहे चोर दरवाजा. कसं होतं की ज्यावेळेस शत्रू आक्रमण करतो त्यावेळेस प्रत्येक गडाला किल्ल्यांना चोर दरवाजा असणं हे खूप महत्त्वाचं असेल. आपण रायगडावरती पण चोर दरवाजा पाहिला होता, तर आता हा येथील सुवर्णदुर्गाचा चोर दरवाजा पाहिला जाऊ. तो हा चोर दरवाजा आहे ना, तर त्याची उंची बघू शकता की एकदम कमी उंची आहे. कारण की उंची का कमी आहे माहिती आहे का, जरी शत्रूला हा चोर दरवाजा माहीत झाला तरी पण तो एकदम जास्त संख्येने किंवा पटपट न येण्यासाठी हा जो उंची आहे ना ती त्याची कमी केलेली असते. शक्यतो हा चोर दरवाजा म्हणजे असतो ना शत्रूला माहीतच होत नाही, फक्त जे आपले गडावरचे म्हणजे जे दुर्गामध्ये असतील त्यांनाच फक्त माहीत असतो, त्यामुळे तो इथून जात असेल. आणि जरी एक आपत्कालीन संकट आलं किंवा जर काही शत्रूने घेरा घातला किंवा काही जर असं असेल इमर्जन्सी कंडिशन आली तर या चोर दरवाजातून जे बाकीचे आपल्याला कनक फतेहदुर्ग गोवा जे दुर्ग आहे ना तिथून आपल्याला ते धान्याचा पुरवठा केला जायचा. हा असा इतिहास आहे इथला.
टोकाला आल्यानंतर इथं पाहू शकता की इथं आपल्याला ही वाडे पण पाहायला भेटतात. आता याची खासियत काय आहे ते अजून इतिहासकारांना बऱ्याच जणांना उमजलेलं नाही की बाबा हे दरवाजे कुठले आहेत. आपण चोर दरवाजा, तटबंदी वगैरे हे पाहिलेलं आहे. तर हे असे प्रत्येक टोकागणित जे इम्पॉर्टंट हे आहेत ना तिथे असे मोठे हे बसवलेले आहेत. आपल्याला परत एकदा अजून एक विहीर वगैरे पाहायला भेटते बघा. म्हणजे पाण्याची टाकी आणि म्हणजे वाड्यांचे अवशेष हे फक्त आपल्याला पाहायला भेटतात, बाकीचं सगळं अस्तव्यस्त झालेलं आहे.
मराठा साम्राज्यातील दोन मोठे आरमार, त्यातील एक म्हणजे सुवर्णदुर्ग. याच संरक्षणासाठी पुढील हा गोवादुर्ग आणि त्याच्या शेजारीच आपल्याला कनकदुर्ग पाहायला भेटतो. आणि या दुर्गांच्या साहाय्याने कान्होजी आंग्रे हे सरखेल कान्होजी आंग्रे बनलेले होते.
तर मित्रांनो, सरखेल कान्होजी आंग्रे हे नाव कसं पडलं ते तुम्हाला आता त्याची कहाणी सांगतो.
सुवर्णदुर्ग 1660 मध्ये स्वराज्यात आला, पण ज्यावेळी छत्रपती संभाजी महाराज निधन झाल्यानंतर छत्रपती राजाराम महाराज यांनी कान्होजी आंग्रे यांना सेनाप्रमुख बनवले. त्याच्यानंतर राजाराम महाराजांचा मृत्यू झाल्यानंतर दुर्गातील फितुरांनी शत्रूला माहिती दिली आणि आक्रमण झाले. त्याचवेळी सर्वांना येथे डांबून ठेवण्यात आले, पण कान्होजी आंग्रे यांनी चपळाई केली आणि पोहत पोहत गोवा दुर्गावरती पोहोचले आणि नंतर सैनिकाद्वारे परत सुवर्णदुर्ग स्वराज्यात घेतला. यांचे शौर्य पराक्रम पाहून ताराराणी यांनी कान्होजी आंग्रे यांना सरखेल ही पदवी देऊन त्यांना दुर्ग त्यांच्याकडेच दिला. असा हा कान्होजी आंग्रेपासून सरखेल कान्होजी आंग्रे बनण्याचा इतिहास आहे. मित्रांनो, आता जात आहोत आपण आता परतीच्या प्रवासाला. मित्रांनो, ह्या सुवर्णदुर्गाला भेट देण्यासाठी नक्की या आणि जेवढं होता होईल एवढं सहकार्य करा आणि आपल्या महाराजांचे किल्ले हे सांभाळून ठेवण्याचा प्रयत्न करा. अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटू परत, तोपर्यंत जय शिवराय, जय शंभूराज.